मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी बसलोय खाटाव आणि अण्णा बसल्यात खाटाव. अण्णाचं काहीतरी कामकाज चालू झालंय वाटतं. कुठं चाललाय अण्णा बेल्ट आवळून? हा
खाली फिरून
अण्णा म्हणत्यात अण्णा म्हणत्यात खालनं फिरून येतो.
काय एक पिंडी बेड आणलं पाहिजे त्यामुळे
अण्णा म्हणतो ये होईन ना गुडघ्याचा वय.
रेवणाच्या कांचा कावत आहे फोटो.
अण्णा खाली चाललाय का मग?
हो.
बर.
सध्या आम्ही चाललो.
होय मित्रांनो, चहा पाणी झालंय ओके मध्ये. आणि संग्राम शेठ आज उठल्यात झोपेत ना. होय संग्राम, संग्राम एकटाच झोपतोय वाडूळ. <laughs> तिकडं आद्याचा चाललाय बरं का कालवा. काय चाललंय काय माहित त्यांचं. अशा तऱ्हेने गुरांना आबान टाकलाय पाला. तिथं कुठे पैसे लय सांडला होता पाला, फिला टाकलाय. ओके मध्ये झालंय नियोजन. खटाखट टाकाटक मध्ये कार्यक्रम झालाय. आबा जाते नंतर गावात. कुत्रा आमचा लईच आडमुठे करते. काय सांगावं मित्रांनो तुम्हाला, बांधून ठेवल्यावर तर लय जीव वाहते. सवय लागली मोकळी फिरायची. कोण नाही, मला वाटलं कोणतरी मला भास झाला कोणतरी आहे, म्हणलं आहे वाटतं कोणतरी, पण नाही. आणि अंकीचं काय, अय अंकी काय चाललंय? आणू अशा तऱ्हेने चाललाय गावात. विशेष म्हणजे काय नाही. बघा तो बा शिवरी वळून चालली, पाणी नाही. कोकड्याला पाणी यायचं होतं पण लेट झालं. ओके मध्ये झालंय नियोजन. कसला खेळ आहे ही?
विराट कोहली जिंकला चार बॉल.
<laughs> येऊ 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 येऊ.
आता छोट्या आता आता आदित्य आदित्य असं जा कोणी
काय बांधायचे? दोन वाळा घालाय जमन की किती दोन आहे त्याच्या अवलंबून आहे.
ए जा पहिल्यापासून खेळ छोट्या खेळ जा छोट्याच जा जाणार का कुठं कॅच करायला कोण?
लय असलं तर मग दोन्हीला बा, तीन तीनला बांध, थोडं असलं दोन्हीला बांध.
मी
आमचा हंपायर बघा, कॅच करायचा ना, कॅच कराय. ओ खो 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 ओ कॅच करतय.
आउट नाही,
टाक बरं आद्यावर. तो का पडतय त्या का.
आउट नाही.
आता बघ, इकडं बघ.
हा टाक.
आउट!
कॅच घेतो गेलो.
एक काम झालं बरं का बाय.
मग काय आता ते आठ आलं की रे सिमेंट.
किती काही एका एवढ्यातच बागल.
किती दोन आहे मला रोजचं दोन आहे ना, मला एवढं सांगा फक्त. बसतंय दोन दोन पोल मध्ये बघतंय एवढ्यात.
आदित्य, आदित्य,
दहा फुट.
हा दहा फूट आहे ना,
आदित्य, विराट कोहली, विराट कोहली,
दहा फुटात लय लय झालं दहा फूट.
लय झालं.
विराट कोहली आहे सहा बॉल.
वाटलं दहा फुट आहे.
विराट कोहली, विराट कोहली, कोहली, विराट कोहली, विराट कोहली, विराट कोहली, विराट कोहली.
घे पुढं बाबा.
आता मोनाचा बॉल,
बिळ पाडून गेला काय रेवण राहते नुसते.
दुसऱ्याचा बॉल चालू आहे.
आणि इकडून एकच बाजून बिळ पाडली, एका बाजून नाही पाडली, तिकडून बिळ पाडली नाही.
कुठे येतं?
आता चालू आहे बॉल सुरू.
काय म्हणतोय, काय नियोजन आहे?
हला बिलीच कुठं नाही का बिळ पाडा आणि कुठं नसायचं सगळं.
आईला ह्याने बिळ नाही का पाडली, डायरेक्ट चरका दिली दोस्त आईने.
विराट कोहली जिंकला.
मग काय मशीन मध्ये अँगल काय अँगल काय मशीन मध्ये घालायचं तो तवा एवढं मोठं असंच बिळ पाडतात अँगलला.
पाडते आई घरी,
कशाने
पण ते जाग्यावर न्यावं लागतं त्याला. आता असंच करीत असते ना आई.
जाग्या म्हणले असं असतंय.
हा जाग्या म्हणल्या
मशीन कवा आणायची आणि कवा फिट करायची, मोठी मशीन असती बिळ पाडायला.
मोशन मशीन म्हणल्या जाग्यावर न्यावं लागत असतं त्यांना आई घरी.
फिरवा येत नाहीत ग लांबचे लांब अँगल, एवढं मोठं अँगल कुठं फिरवतो, ते जाळूनच काढतात.
हा कसं फिरवायचं आई?
आपल्या तिकडल्या शेडला सुद्धा जाळूनच काढलेलं आहे.
नाही जाळलेलं गावात टाकतात तुम्ही, परत आणतात.
आमचं जाळलेलंच आहे, आमचं जाग्यावर बसेल होतं ना त्यानी रेवणीच केलेलं ना ती.
तुमची जाळलेली जाग्या म्हणल्यावर जाळावं लागतं आहे का?
हम्म आणि इथं येऊन माप न्यावं लागतंय, मग बिळ पाडावं लागतं गावात. मग असं जाळलं तरी फक्त काय होतंय, बिळ फक्त निटुब्यात पडत नाही, थोडं इकडे तिकडे होतंय.
हम्म वायसर टाकावं लागतं.
हा जाळून काढल्यावर थोडा फरक पडतो, बिगर जाळल्यावर थोडा कोला इकडे
आईने तर रात्री निम्म तोडलं ना, आता म्हणतोय नाही रे का जमन वाटतंय एवढं. माझं आईला गोडच लावतोय सारखं मग.
तेवढा फटा, मग तेवढा तिथनंच आणखी फटा
तिथलं खाण्याचं पण नाही म्हणतो, नाही तोडला तरी जमन. अरे म्हणलं निम्मा तोडलाय पण आता.
नाही काढून टाक. आणि ते फटा तोडायच्या ती केबल आहे ना वर ओढ ओढून नाही तर आकडा काढ बाजूला, नाही तर ती तुटून खाली वाढायला गेलं.
हम्म. अरे आकडाच काढावं लागेल मला तर.
आकडा काढ नाही तर केबल काढ खाली.
केबल कसं खाली काढ
आकडा तिकडून सोडवायचा आणि तिकडं वाढायची केबल तुझ्याकडे. फटा काढत आणि परत फटीतनं टाकायची आणि परत ओढून घ्यायची तिकडे.
दिल्ली करायची नसती काय, दिल्ली केली तरी खाली पडत नाही बरोबर.
बारक्या फनगाड्यात गुतन र, दुसरं काय नाही. तवा फनगाड्यात तवा वर केबल दिसली का? गुतन र, दुसरं काय नाही. फटा हाणायचं काय नाही, फटा निघाल लगेच फट्याला काय तवा. हे तर लय पेक झाला नळीच्या बुडातला तर.
आता पर नळी नाही काय रेव न्यायचं आहे ना तीन वाजता अजून.
आणि हे असं का खोलून ठेवलंय?
आज पोल फिटिंगच करून जायचं आहे कारण.
पत्र टाकूनच आल्या का आज नका मग काम जबरदस्त करून मला वाटतं इथं सांगतोय काय फटा
हम्म. आज गोढी आणली नव्हती ना रात्री, नाही म्हणला फिटिंग करून जायचं रे.
उभा राहायची होय.
हम्म. त्याला म्हणलं मग कवा आणायचं घोडा घेऊन ये.
काहीतरी आण म्हणावं आमचं देऊ बघ. मग वासरू जरा कालच्यापासून जरा तो गुळ पाणी पाडल्यापासून जरा अजून एकदा पाच ताला
आज पाच एकदा मग गोळी आणतो दोन.
नाही. आज जरा थोडं तर तकावले दिसतंय बघ, जरा झोपा नाही आज जरा.
नाही रात्री बी एक सड पाडलं होतं ना, आता दीड सड पाडलंय.
नाही तो तुझं कसं होतंय माहिती आहे का?
नाही रे, ते मागचं सड पाहिजे होतो आम्ही.
हा
मागच्या सडात दूध कमी होत आहे का मग एक सड पाजायचो.
अरे काय नाही, काय होतंय माहिती आहे का? दूध थोडं पिलं का नाही ऊन आपण किती टाइम पाणी पितो वेळात रखराख होत असेल पोटात.
हम्म. हो, ऊन आहे ते राख होतोय.
बाबालाच मग अशी म्हणते अनुभवाचं वासरू गाय झालं अर्धा तांबे जास्त पाजा. आबांना जरा जास्त पाजलं. मी म्हणलं काय दुधाला तरी रेट आहे असं तावा.
आहे का तुम्ही दुधाचा विचार करीत नाही, त्यामुळे वासरं टिकले आहे.
अरे अनुभव होय ना का दुधाचं होय ना काय दुधाचं तरी पैसे हात त्याच्यात तवा आपले. काय नाही बाबा दुधाचं खरं आपलं वासरं टिकवले तर वासरास तरी पैसे होतात कालडीच परत.
लय दूध पाडलं लावा तुम्ही ऐका, त्यामुळे पाल्लोडी राहिले नाही तर काय राहत.
नाही कालडी दूध पाडल्या जगत नाही तर लय दिवस जमीन मरतात कालडी.
हम्म.
त्यांना दूध नसल्यावर टायमाला
मग काय पाजूनच उपयोग नाही त्याला ऐक एक थोडं थोडं पाजायचं म्हणल्यावर.
हा उगत असले डिहरे सोडलेले कर कवा मोठी व्हायची आणि काय ती त्याला चमक राहत नाही रे, असं होतंय. वासरू आता जरा थोडं तकावा धरले आणि काल गुळ पाणी पाजल्यापासून जरा आज बरं बरं झालंय जरा.
नवीन विराट कोहली.
विषय चाललाय हो. काय उन्हाळ्यात दूध निघत नाही अनुभव काय यांना. तू काय बी टाक, सोन्याचा घास टाक, सोन्याचा घास टाकला तरी दूध निघू शकत नाही, कारण की ऊनच लई रे.
किती किती टाक.
काय पटापटा पत्र तर लय पटापटा बस त्यांना काय त्यांनी बोक पाडले न लगेच वरनं ही फिटिंग करीस तरच एवढं अँगल.
बोका ना बोका नाही पाडायचं वाटतंय.
मग
तसलं डायरेक्ट मशीन आहे, डायरेक्ट मशीन खेळ येतात ना.
हम्म.
बिळ तर पाडावं लागलं ना पत्र्याला.
पड लागतं.
मग काय, खिळं मस्त असतात पण बिळ पाडावं लागतात ना.
हा ह्यात. हम्म.
हुक हयात गुतवायला.
होय ना. हो का नाही, हो का नाहीत केली.
मग काय केलं?
खेळ आहेत पण.
डायरेक्ट नटात न गोवून द्यायचं होय.
नाही, डायरेक्ट खेळच पॅक होते ह्या.
मग
त्यात आतमध्ये जाते.
ह्यात हयात होय.
हम्म, क्रू.
तरी जमतंय, काय अडचण नाही.
चांगलेत म्हणलं याने क्रू म्हणलं असं काय काय.
स्क्रू म्हणलं त्यांचा आरपार बोळ पाडायचं काम वाचतंय ना.
हो.
स्क्रू म्हणलं की वरून दाबलं आणि हयात दाबलं की झालं ओके काम. पत्र्यातनं खाली आलं आणि हयात घुसलं की झालं. पण स्क्रूने सुद्धा लय फिट होत असेल.
नाही, पत्र्याला बिळ, पत्र्याला बिळ पाडवलं असणार आहे.
मग स्क्रू त्या हुकापासनं हुक दिले राहतात, स्क्रू फिट होत असत्यान पत्र लय हुक
हम्म. ह्या डायरेक्ट ह्या डायरेक्टच फिटवायच्या गिरदी का आट्यातच.
हुक दिली. हो, त्यामुळे ही हाला चिटकून राहणार पत्रा. आता आपला त्याला आपण तसलं वायसर टाकलेत का नाही, तसलं काय असतं तसलं रे डांबराचं वायसर, ते डिले झाल्यात आता स्क्रू सगळं.
डांबराचं.
तरी मध्ये ते दादा आल्या, ते दोन तीन पत्र मोडलं होतं का नाही, तेव्हा त्याने आवळ्या तिथलं कडच दोन तीन.
पडची नाही विराट कोहली.
तेव्हा तिकडे खेळ चालू विराट कोहलीचा. <laughs> चला बाय बाय, भेटू संध्याकाळच्या भागात. रामकृष्ण हरी.